कालच्या घटनेनी जो काही क्रम सांगितला, ज्या पद्धतीने घटना घडली, सहा नऊ आणि अकरा तारीख दादा, सहा तारखेला विंडमिल मध्ये भांडणं झाले. हा सगळा प्रकार जो आहे हे विंडमिलच्या रॅकेटमुळे चालू झालं आणि चालू झाल्यानंतर सहा तारखेला तिथं काहीतरी भांडणं झाली आणि ती भांडणं झाल्यानंतर संतोष देशमुख तिकडचा एक वॉचमन आणि विंडमिलचा अधिकारी शिंदे म्हणून पोलीस स्टेशनला कंप्लेंट करण्यासाठी तिथं गेले सभापती महोदय, अध्यक्ष महोदय, आणि तिथं पोलीस स्टेशनमध्ये त्यांची नोंद व्यवस्थितपणे घेतली नाही, सिरियसली घेतली नाही, एक साधी एनसी दाखल केली. त्या प्रकरणाचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले आणि नऊ तारखेला, फक्त सहा तारखेला ऍक्शन घेतली नाही म्हणून नऊ तारखेला हा गंभीर गुन्हा संतोष देशमुखचा हत्या झाली. सगळ्यात महत्वाचा सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष महोदय की जेव्हा संतोष देशमुखला त्या गाडीतून दोन गाड्या अडवून उचललं, उचलून त्याला घेऊन गेले, त्याचा सहकारी एक त्याच्या सोबत होता आणि तो जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वारंवार सांगत होता की सरपंचांना घेऊन गेलेला आहे, त्यांचा जीव धोक्यात आहे, पण दादा पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही ऍक्शन तिथं घेतली नाही. दोन तीन तासानंतर जी काय आहे म्हणजे त्यांचं डायरेक्ट त्यांचं मर्डर झाल्यानंतरच आणि एकदम क्रूरपणे या सभापती महोदय, अध्यक्ष महोदय हा विषय झालेला आहे. आणि जसं सुरुवातीला मी बोललो की ह्याच्यामध्ये मला राजकारण आणायचं नाही, गुन्हेगार कोणताही असला या प्रवृत्ती विरुद्ध मी आज इथं बोलत आहे. अध्यक्ष महोदय, हे जे काही कनेक्शन आहे, मी सुरुवातीपासून एक पहिला आमदार म्हणून दादा तिथं मी गेलो होतो आणि नावासहित जी काही लोक मला त्या गावातले सांगत होते त्या लोकांच्या सांगण्याप्रमाणे मी तिथं नाव घेतले आणि त्या माणसाचं नाव मी काय आता बोलणार नाही, त्या माणसाचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. आणि सहा नऊ आणि अकरा या तारखेचे जे गुन्हेगार अटक आहेत किंवा या वाल्मिक कराडचे जर मोबाईल रेकॉर्ड जर आपण बघितले आहे अध्यक्ष महोदय, तर पूर्ण गणित देसाई साहेब, पूर्ण गणित हे आपल्या लक्षात येईल अध्यक्ष महोदय.